महत्वाचे, लाडक्या बहिणीचे पैसे थेट भावांच्या खात्यामध्ये जमा झाले. लाडक्या बहिणीचे पैसे पतीच्या खात्यात जमा करून रक्कम सीएससी केंद्र चालकानं हडप केली आणि हा सगळा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील मनाठा येथील ही सगळी घटना आहे. सीएससी केंद्र चालकानं लाखो रुपये हडप केल्याचा प्रकार समोर आलाय. मनाठा या गावातील अडतीस तर बामणी फाटा येथील तेहतीस जणांचा आधार क्रमांक वापरून तीन लाख एकोणीस हजार रुपये परस्पर केंद्र चालकानं उचलले आणि हा प्रकार अनेकांच्या लक्षात आल्यानंतर या सीएससी केंद्र चालकाचं बिंग फुटलेलं आहे. सध्या हा केंद्र चालक फरार असून या प्रकारामुळे गावात सध्या खळबळ उडालेली आहे.
आम्हाला जी प्राथमिक स्वरूपात माहिती मिळाली आहे त्या अकाउंट महिलांचे नाहीये. नावं जी त्यांनी फॉर्म भरलेले आहेत त्या महिलांच्या नावावर त्यांनी या अकाउंट वेगळे आहेत आणि आधार कार्ड वेगळे आहेत. त्याच्यामुळे तशा पद्धतीचं प्रातिनिधिक स्वरूपात आलेलं आहे. त्याची सविस्तर चौकशी झाल्यानंतर जी काही आहे ती करण्यात येईल. त्याच्यामुळे नावं फक्त महिलांची आहेत. आम्ही हे पण आज तिथं सूचना दिलेल्या आहेत की ज्या महिलांची नावं वापरण्यात आलेली आहेत फॉर्म भरण्यामध्ये त्यांना आधी या योजनेमध्ये, या लाडकी बहीण योजनेमध्ये आणि त्यांनी त्यांचा रेग्युलर अर्ज भरलेला आहे का, त्याला कुठलं अकाउंट दिलेलं आहे, त्याला कुठलं आधार कार्ड आहे, ते या संदर्भातली पण शहानिशा निश्चितपणाने चौकशीमध्ये होईल.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.